वायनाडमध्ये rahul gandhi यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं गेलं. अनेक कार्यकर्ते तेव्हा उपस्थित होते आणि त्यानंतर त्यांनी हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि वायनाडमधून ते पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवतील. आणि सध्या आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी rahul gandhi यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येतोय. खरं तर काँग्रेसकडून जोरदार पाठिंबा त्यांना दिसतोय. जोरदार शक्ती प्रदर्शन वायनाडमध्ये केलं गेलं. अनेक कार्यकर्ते, भरपूर गर्दी तेव्हा जमलेली होती आणि rahul gandhi दुसऱ्यांदा वायनाडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय, rahul gandhi यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला.
rahul gandhi यांनी आज मोठा एक मेगा रोड शो करत वायनाड या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर ते आता वायनाड या मतदारसंघामधून अर्ज दाखल करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म हम्म
त्यांच्यासोबत त्यांच्या बहीण प्रियंका गांधी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की rahul gandhi हे दुसऱ्यांदा या ठिकाणाहून आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना पाहायला मिळेल.
हम्म
2009चा जर विचार केला या मतदारसंघाचा तर 2009ला काँग्रेसला या ठिकाणी 49% मतदान मिळालं होतं.
हम्म
सीपीआयने ह्यावेळेस उमेदवार दिलेला आहे. या ठिकाणी सीपीआयचा देखील मोठा मतदान आपल्याला पाहायला मिळतं. मात्र 2014ला 41% आणि 2019ला rahul gandhi यांना या ठिकाणी 64% एकूण मतापैकी मतं मिळाली होती. आणि त्याच्यानंतर दुसरीकडे जर पाहिलं तर रनरअप म्हणून सीपीआयचा उमेदवार होता, त्याला 25% उमेदवार मिळाले होते.
हम्म
एकंदरीत जर पाहिलं तर हा काँग्रेसच्या विचाराचा मतदारसंघ म्हणून पाहिला जातो आणि यावेळेस rahul gandhi त्याचबरोबर काँग्रेस जे आहेत कॉन्फिडंट आपल्याला असल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म
rahul gandhi आता सध्या अर्ज दाखल करणार आहेत आणि अर्ज दाखल केल्यानंतर आता निवडणुकीला एक प्रकारे रंगत या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म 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 नक्की शिवाजी आपण पाहिलं की वायनाडमध्ये सुद्धा त्यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं गेलं. काय नेमका उत्साह होता तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये, कारण मोठी गर्दी खरं तर पाहायला मिळाली.
मोठ्या प्रमाणात उत्साह लोकांमध्ये आहे, कारण rahul gandhi या अगोदर देखील केरळमधील जे वेगवेगळे सण उत्सव असतात त्यामध्ये सहभागी झाले आणि तिथल्या सणावारासोबतच त्या ठिकाणच्या लोकांच्या सोबत मिसळत असल्याचे अनेक फोटोज जे होते ते समोर आले होते.
हम्म हम्म
मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सीपीआयने उमेदवार दिलेला आहे अन्ना राजा यांना, तर दुसरीकडे बीजेपीकडनं एस के सुरेंद्रन यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एस के सुरेंद्रन हे भाजपचा चेहरा आहे, त्याचबरोबर हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये कट्टर मानले जातात आणि त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच शिवाजी, तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय. rahul gandhi यांच्याकडून उमेदवारी अर्ज सध्या दाखल करण्यात येतोय. त्यांच्या समवेत आपल्याला प्रियांका गांधी सुद्धा दिसत आहेत आणि त्याआधी त्यांनी वायनाडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं आणि त्यावेळी अनेक कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते आणि rahul gandhi दुसऱ्यांदा वायनाडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. आणि rahul gandhi वायनाडमधून लोकसभा निवडणूक लढवतील आणि आपण उमेदवारी अर्ज दाखल करतानाची ही थेट लाईव्ह दृश्य सध्या पाहतोय. आणि याआधी सुद्धा वायनाडमध्ये त्यांची भव्य रॅली निघालेली होती. अनेक कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. मोठी गर्दी या ठिकाणी खरं तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची पाहायला मिळाली आणि त्यानंतर त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दुसऱ्यांदा ते वायनाडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत.